Good morning, नमस्कार. मी भाग्यश्री, आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर सकाळचं टायमिंग आहे, तर सकाळचं वातावरण बघा किती छान दिसतंय गावाकडचं. आणि सगळ्यांचं आमचं आहे ना चहा पाणी वगैरे झालेलं आहे. तर हर्षू आंघोळीचा राहिला होता, तर हर्षूचं चाललं होतं की आजी आजोबांनाच आंघोळीला म्हणून. तर दोघं पण हर्षूला आहे ना आंघोळ घालायला गेले होते आजी आजोबा. त्याच्यानंतर मग काकूंनी फोन केला होता की laxumyache Dore घेण्यासाठी हळदी कुंकू आला वगैरे, तर मी तिथं गेले होते त्यांच्या इथं. नंतर लक्ष्म्या वगैरे बघितल्या, दोरे वगैरे घेतले आणि थोड्या वेळ मग बसले, गप्पा वगैरे मारल्या. चुलत बहीण पण आलेली होती, मग तिच्याशी पण थोडेसे बोलले. आणि हे आमच्या इकडं अशी प्रथा आहे की 11 ज्या वस्तू असतात त्या दोऱ्यामध्ये बांधायच्या. त्याच्यानंतर मग सगळ्यांनी दोरे घेतले की ओटीमध्ये द्यायचे आणि लक्ष्म्यांच्या परत डोक्यावरती ठेवतात. तर अशा पद्धतीने इथलं लक्ष्म्यांचं दर्शन घेतलं, पाया वगैरे पडाले आणि त्याच्यानंतर मग मी गेले होते, वहिन्या आहेत त्यांच्या तिकडं.
गजरा ओके सगळा होलून टाकला फुलं. तिच्या इशूकडेच बघते, खेळते ती सोबत. इशू बस ग त्यापाशी,
बस इशू, बस बस की.
कसं बघतंय ओके.
तू बस माझ्यापाशी. किती त्या ह्याच्यात बी आल्यावर घे एक एक.
काकूंच्यातलं लक्ष्मी तिथे दोरे घेतले. त्यानंतर मग मी आले इकडं आता दुसरीकडं म्हणजे बहिणींच्या इथं दोरे घेण्यासाठी. तर इथं दोरं घ्यायचं चाललं होतं. तर आमच्या इकडं अशी पद्धत आहे की म्हणजे 11 असतील 9 असतील वस्तू त्या दोऱ्यामध्ये बांधायच्या आणि नंतर शेवटी आरती करून त्यांच्या म्हणजे पदरात द्यायच्या दोरे. तर अशाच पद्धतीने इथं पण 4 वहिन्या होत्या, तर त्यांच्या इथं सगळ्यांच्या दोरे वगैरे घेतले, आरती घेतली आणि त्यानंतर प्रसाद वगैरे घेतला आणि त्याच्यानंतर मग घरी गेलो होतो आम्ही.
हा.
तर घरी आल्यानंतर आहे ना मग 3च्या सुमारास मग माझ्या दोन मोठ्या चुलत्या आहेत ह्या, ही आहे भाभी आणि ही आहे काकी. तर दोघी मोठ्या चुलत्या मला भेटायला आल्या होत्या, ऑपरेशन झालं आहे म्हणून. तर या पण मला मम्मीसारखंच त्यांनी पण लहानपणी सांभाळलेलं आहे. तर आता मम्मी नाही आहे, तर ह्या दोघी आल्यामुळं मला बरं वाटलं की कोणीतरी म्हणजे आपली पण काळजी करणार आहे. किती जरी केलं तर आईची सर येणारच नाही कोणाला, पण तरी पण आपले म्हणजे जवळचे जर माणसं भेटायला आले तर छान वाटतं. तर ह्या दोघी आल्यानंतर खरंच खूप छान वाटलं मला. आणि त्याच्यानंतर मग जाताना मी ना त्यांना ओटीला पीस वगैरे घातले आणि हर्षूचं खेळायचं चाललेलं होतं बघा, पलीकडून आला आणि त्याच्यानंतर आहे ना तिथं चप्पलनी ना मध्येच तो येऊन पडला तिथं. मी बघा तिकडच्या साईडला दिसतोय पलीकडे पडलेला. त्यानंतर मग काकींनी त्याला उचलून घेतलं.
कशाला एवढा मोठा घालताय कोणाचं?
कशाला घातलंय रे ते?
आणलाय त्यांनी काल. लय येड्याने करतोय.
आता इकडं तोंड करा तुमचं.
लिपते की व्हिडिओ आलेल्या लक्षात आठवण राहते.
वा वा वा.
नाही राहिली की काढलंय ते, काढलंय त्यांनी.
कुठं आते नाही चालू केलं.
केलं की.
आणा इकडं त्याला.
दोन बॅग म्हणलं तरी ती किती 800 का 900 रुपयाला बॅग
लगेच दिसतंय की तिथं आपल्याला.
हा.
लगेच दिसतंय की.
हम्म.
आला का?
आला.
ए, चला आजीला कुंकू लावा.
ही नाही किती.
त्याच्याकडे घ्या, त्याच्याकडे घ्या की. ए, जातो का त्या आजी सोबत हर्षू? हात काढून सांग.
करतो घेऊन येते.
इथं का आमच्यात नाही ते.
उद्या परवा
दोन चार.
तिथं बाहेर आणतो ना तिथं ते गोड नसते ना तेच पण.
विकत आणत असते.
हे खाताय की हिरवी पारवी.
मका आहे.
हे पोरगं लय खाताय कणसं. मागत या सारखं मनीषी घेतली आणि त्या इथे तरी दुधाला गेल्यावर रोज एक आणते तर रोज दोन कवा एक कवा त्या मनीषीच्यात
आहे की काकीच्या त्यांच्यात.
वाट आता चांगली असते का नाही?
येताना.
मग उद्या वा मग परवा दिवशी मग उद्या आता जायचं मला एकदा नाही येणं व्हायचं.
हा, हेच ना.
मला सकाळी सकाळी फोन करतो.
ये कुंकू दे.
उगा उगा.
जोडी काढून ठेवली ती का?
होय अगो.
काय चला येतोय.
कसलं चिकुडन ते
माझं ते बोट सोडली म्हणजे कोलाटणीनं काय केलं ते, ताईच्या हाकलंच तिनं. म्हणजे ही काढूनच ठेवा म्हणलं राहू द्या. चला त्याला कळतं आता.
अय आजी आजी ती पोरग म्हणताय आजी.
म्हणतंय आजी.
आजीचं आणलं वय.
माझं आणलं बाय, माझ्या रागून डोकं माझं
होय.
तुमच्या पाया पण येते वहिनी.
आंबाबाईला पाहू.
तरी गेलं तरी आपलं सांभाळून बरं का
कोण आपलं जीवन देतंय.
पुन्हा अजून तिथं कुठे एवढ्या लांब निस्तारायचं अजून.
नाही नाही, काळजीनेच करायचं.
काळजीच करायची काय आपल्या मालकाला डबा दिल्यावर परत पुन्हा काय नाही.
तर बसल्या थोड्या वेळ, त्याच्यानंतर गप्पा वगैरे मारल्या आणि थोडंसं इमोशनल पण झालं होतं आम्ही सगळेच. त्याच्यानंतर मग त्यांना उशीर व्हायला लागला होता, मग दोघीजणी गेल्या आणि भेटून खरंच खूप छान वाटलं मला. तर असा गेला आजचा आमचा पूर्ण दिवस. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा मला आणि चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच नवीन नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय सर्वांना, टेक केअर.